प्रचंड भ्रष्टाचार, काळा बाजार, आपापल्या लाडक्या उद्योगपतींवरती सरकारी संपत्ती अशी लुटली जाते. हा विरोधी पक्षाच्या नेत्यांना बेकायदेशीरपणे तुरुंगात टाकलं जात आहे, त्यांची सुनवाई होत नाही. आजही तिहार आणि उत्तर प्रदेशच्या तुरुंगात असंख्य लोक अडकून आहेत, महाराष्ट्रात अडकून आहेत. कोणालाही तुम्ही देशद्रोही ठरवताय, नक्षलवादी ठरवताय, तुरुंगात टाकताय. इंदिरा गांधींनी केलं नव्हतं. इंदिरा गांधींनी एका विशिष्ट कालमर्यादेमध्ये आणीबाणी हटवली आणि देशाला लोकशाही मार्गानं निवडणुका घेण्याचा मार्ग खुला केला. त्या निवडणुकीत त्या स्वतः पराभूत झाल्या, त्यांचा पक्ष पराभूत झाला. त्यांनी कोणावरही खापर फोडलं नाही, त्यांनी जनतेचा कौल स्वीकारला. हे आज होतंय का? हे आज अजिबात होत नाही. इंदिरा गांधींनी घोटाळे करून त्यांना निवडणुका जिंकता आल्या असत्या, ज्या आज होत आहेत. हा फरक तुम्ही समजून घ्या. तेव्हाची आणीबाणी अधिकृत आणि आताची अघोषित आणीबाणी गेल्या दहा वर्षातली. तेव्हा भारतीय जनता पक्षानंही ढोंग करू नये. आणीबाणी आली आणि गेली. खरं म्हणजे आता गेल्या दहा वर्षातल्या आणीबाणी विरुद्ध लोकांना जागरूक करणं गरजेचं आहे आणि ते काम राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने केलं पाहिजे.